नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. कोणत्याही न्यूज चॅनलमध्ये काम करताना सर्वात मोठी आवश्यकता असते ते बातम्यांची. पण त्या बातम्या विश्वसनीय असल्या पाहिजे, त्या खरोखरच आमच्या प्रेक्षकांना संपूर्ण माहिती देणाऱ्या. कुठेही उगाचच अनेकदा न्यूज चॅनल्सवर जो आरोप होतो की उथळ आणि खळखळाटच जास्त जाणवतो, तशा नसाव्यात. यासाठी प्रयत्न करताना अनेकदा जे जाणवतं ते म्हणजे आमचे पत्रकार जे सहकारी असतात त्यांना संदर्भ कुठून मिळवावा. तसं सहजतेनं आपण बोलतो की अहो गुगल आहे ना, पण खरोखर गुगलवर सर्व असतं का? आज रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीला आल्यानंतर मला हे जाणवलं, म्हणजे माझ्यासारखा जो ज्ञान भुकेला असतो, ज्याला तेवढं काही ज्ञान नसतं, त्याला इथं आल्यानंतर असं वाटतं की एखाद्या तीर्थक्षेत्री चालू आहे की काय. ज्ञान हे सागरातून मोती टिपण्यासारखं आहे ना, ते मिळवलंच पाहिजे, ते कुठेही असू द्या. आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीला रिपोर्टर म्हणून मी याआधी दोन वेळा जेव्हा भेटी दिलेल्या त्यावेळीच आणि आता अधिक सखोलतेनं या अथांग अशा ज्ञानसागरात मी जेव्हा डुबकी मारत होतो तेव्हा जे जाणवलं, मला खरोखरच अभिमान वाटावा अशी ही संस्था आपल्या महाराष्ट्रात, आणि त्यातही पुन्हा अभिमान बाळगावा असं व्यक्तिमत्व असणाऱ्या रामभाऊ म्हाळगींच्या नावाने आहे हे माहीत होतं. पण आज प्रत्यक्षात इकडे काही तास घालवल्यानंतर जे जाणवलं, हे सांगावंसं वाटतं की अशा संस्थांची आपल्या जिल्ह्या जिल्ह्यात गरज आहे हो. आणि त्यातही पुन्हा केवळ संघाच्या, भाजपाच्या किंवा अगदी स्पष्ट शब्द वापरू तर उजव्या विचारांपुरतंच साहित्य इथं उपलब्ध आहे का? तसं नाही आहे. इथं प्रत्येक विचारांचं, प्रत्येक राजकीय पक्षांविषयी काहीही माहिती पाहिजे असेल तर ती देणारी माणसं आहेत, ते साहित्य आहेत. सुदैवानं इथं मला जे जाणवलं की ती माहिती देणारी आणि पुन्हा उत्साहानं देणारी, त्यात समरस होऊन तुमचं जे लक्ष आहे की हे माहिती पाहिजे ते मिळवून देणारी माणसं इथं आपुलकीनं वावरताना मला दिसली, अनुभवता आली. शेवटचं एक सांगतो, काळ बदलतोय, ही संस्था डिजिटल व्यवस्थेकडे सुद्धा जाताना दिसते. त्याचबरोबर स्टार्टअप प्रत्येकाला आवडतो सध्या शब्द, राष्ट्रीय पातळीवर अटल इनोव्हेशन मिशन जे सुरू आहे त्या मिशनसाठी सुद्धा काम करणारी इथे माणसं मला भेटली. एखादी कल्पना सुचते पण अनेकदा ती कोमेजते, त्या कल्पनेला फुलवणं, त्या कल्पनेला बहरू देणं, त्यासाठी सुद्धा काम करणारी, त्या माणसाला महत्व देत काम करणारी माणसं जेव्हा इथे भेटली, त्यांच्याशी बोलताना जे अनुभवता आलं, खूप भारी वाटलं. मला असं वाटतं की अशा संस्था वाढाव्यात. या संस्थांना आपण सुद्धा विचार कोणतेही असतील तुमचे, आपुलकीनं भेट दिली पाहिजे. त्या ज्ञानाचा जास्तीत जास्त लाभ कसा घेता येईल आणि इतरांना कसा देता येईल, जसं माझ्या डोक्यात आलं, माझे तरुण पत्रकार त्यांना इथं पाठवलं पाहिजे, त्यांना इकडच्या ज्ञानाचा लाभ मिळवून दिला पाहिजे, तरच त्यांच्या कक्षा रुंदावतील आणि स्वाभाविकरित्या त्या त्या क्षेत्राचा सुद्धा त्यातून विकास 100% होईल.